एका ठिकाणी एक तरुण आणि एक तरुणी एका तळ्याच्या कडेला बसले होते आणि ते एकमेकांसोबत गप्पा मारत होते. आता या दोघांना बघून काही लोकांनी अजून लोकांना फोन केला आणि बघता बघता तिथं 14-15 जण जमा झाले आणि ते टोळकं या दोघांच्या जवळ पोहोचलं. त्यांना विचारपूस करू लागलं आणि त्यांनी काही सांगण्या अगोदरच त्या तरुणाला आणि त्या तरुणीला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. आता हे सगळं पाहून तिथं मोठ्या प्रमाणात गर्दी जमत होती. ते तरुण आणि ते तरुणी मारू नका मारू नका अशी विनंतीसुद्धा करत होते, पण मात्र त्या जमावाने त्यांना बेदम मारहाण केली आणि त्यांना वाटलं हे लफडं नेमकं इथं काय करतंय आणि हे इथं असं का करते. पण जेव्हा त्यांना समजलं की ते तरुण आणि तरुणी कोण आहेत तेव्हा एक त्यांना मोठा धक्का बसला आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे कर्नाटक राज्यातील बेळगावची. बेळगावमध्ये 6 जानेवारी 2024ला एक 24 वर्षीय तरुणी आणि एक 21 वर्षीय तरुण हे याच राज्यामध्ये युवा निधीमध्ये अर्ज करण्यासाठी आले होते. पण मात्र त्या ठिकाणी सर्व्हर डाऊन असल्यामुळं त्यांना ते फॉर्म भरता आला नाही, अर्ज करता आला नाही. मग सर्व्हर काही वेळानं चालू होईल म्हणून जवळच असलेलं एक तळं आहे आणि त्याच तळ्याच्या कडेला हे तरुणी आणि तरुण गप्पा मारत बसले होते. आता जाणारे येणारे लोक या तरुणीला आणि त्या तरुणाला बघत होते, पण प्रत्यक्षदर्शी बघताना असं वाटत होतं की हे दोघंजण वेगवेगळ्या धर्माचे आहेत आणि हे वेगवेगळ्या धर्माचे इथं बसून नेमकं काय करतायत म्हणून लोक त्यांच्या जवळ गेले तर त्यांनी त्यांना विचारपूस आणि मारहाण सोबतच केली. त्या ठिकाणी असणारे जे 17 लोक आहेत त्या 17 लोकांनी या तरुणाला आणि तरुणीला जोरजोरात मारहाण चालू केली. ते आरडाओरडा करू लागले, वाचवा वाचवा करू लागले. आम्ही काही कप्पल नाहीत, आम्ही काही जोडपं नाहीत, तर आम्ही भाऊ बहीण आहोत. ते एकमेकांचे मावस भाऊ आणि मावस बहीण असं त्यांचं नातं होतं. ते आरडून ओरडून सांगत होते, पण मात्र कोणीही त्यांचं ऐकत नव्हतं. जेव्हा त्या तरुणीनं तिच्या घरी फोन लावला, घरच्यांना सांगितलं, त्याचासुद्धा त्या लोकांनी ऐकलं नाही, मारहाण सुरू केली आणि त्या तरुणाने फोन लावला, पण मात्र त्याच्या घरच्याचा फोन लागलाच नाही. तरुणीने तिच्या घरी फोन लावल्यामुळं घरच्यांनी त्यांचा आवाज ऐकला आणि तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये फोन केला. त्या ज्या परिसरामध्ये आहेत त्या परिसरामध्ये पोलिसांना तात्काळ जाण्यासाठी सांगितलं आणि बघता बघता 3 तासानंतर पोलीस त्या ठिकाणी आले आणि ते जे हल्लेखोर होते 17 जण, त्यांच्या तावडीतून या तरुणाची आणि तरुणीची सुटका केली आणि जवळचं जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये या दोघांना ॲडमिट करण्यात आलं. त्यांच्यावर उपचारसुद्धा करण्यात आले, कारण की त्यामध्ये ते गंभीर स्वरूपाने जखमी झाले होते. जेव्हा पोलिसांनी त्यांची फिर्याद नोंदवून घेतली, नेमकं हे दोघंजणं कोण आहेत, काय आहेत, तेव्हा पोलिसांना समजलं की हे दोघंजणं नात्यानं मावस भाऊ आणि मावस बहीण असे आहेत, पण मात्र हे दोघंही वेगवेगळ्या धर्माचे आहेत आणि यांच्या ज्या आई आहेत त्यांनी मात्र एका दुसऱ्या धर्मामध्ये लग्न केलं होतं आणि आंतरधर्मीय विवाह असल्यामुळं ते वेगवेगळ्या धर्माचे वाटत होते. त्यामुळं त्या लोकांना बघणाऱ्यांना वाटलं की हे या ठिकाणी अशा अशा पद्धतीनं वेगवेगळ्या धर्माच्या अशा पद्धतीनं करतायत, म्हणून त्या 17 जणांच्या जमावानं त्यांना बेदम मारहाण केली. आता त्या 17पैकी 9 लोकांना पोलिसांनी अटक केली आहे. 17 आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे, पण मात्र 9 जणांना अटक केली आहे, बाकीचे सगळे फरार असल्याचं समजलं जात आहे. पोलीससुद्धा त्यांची कसून चौकशी करत आहेत, तपास करत आहेत की ते अन्य आरोपी कुठं गेलेत, काय गेलेत, त्यांनासुद्धा कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. पण जर आपण पाहिलं तर या गोष्टीवरून एक गोष्ट आपल्या लक्षात येते की लोकांना नको त्या गोष्टीमध्ये नको त्या ठिकाणी अशा पद्धतीनं करणं योग्य वाटतं. म्हणजे या ठिकाणी एक तरुण तरुणी, ते नात्यानं मावस बहीण भाऊ होते, ते त्यांच्या त्यांच्या गप्पा मारत होते, लोकांनी तिथं जाऊन त्यांना मारहाण केली. पण मात्र आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये आपण अशाही काही घटना पाहिल्यात की ज्या ठिकाणी तरुणींना, मुलींना भर रस्त्यामध्ये मारलं जातं, त्यांच्या पाठीमागं हल्लेखोर लागलेले असतात, तेव्हा मात्र काही जण फक्त बघ्यांची भूमिका घेतात. मग ते कुठल्याही धर्माचा असू द्या, कुठल्याही पंथाचा असू द्या, त्यावेळेस त्याचा धर्म किंवा त्यावेळेस त्याची माणुसकी जागी होताना दिसत नाही. कारण की अशा घटना आपण मागच्या अनेक वेळा पाहिल्यात की भर रस्त्यामध्ये कोणीतरी तरुणीच्या मागे लागलेला आहे, तिला जीवे मारण्याचा प्रयत्न करतोय, पण मात्र बघ्यांचीच भूमिका घेणारे जास्त असतात आणि नको त्या ठिकाणी डोकं लावणारे, नको त्या लोकांना मारणारे असे सुद्धा काही जण असतात. आपल्याला या गोष्टीवरून हे सगळं लक्षात येतं. एकंदरीत जर आपण पाहिलं तर जो पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो कोणाकडं कशा पद्धतीनं पाहिलं पाहिजे, मग त्याच पद्धतीनं सगळं काही दिसतं असं सुद्धा आपल्या ठिकाणी म्हणावं लागेल. पण एकंदरीत ही जी काही परिस्थिती निर्माण झाली आहे आणि या त्यांच्या वाटण्यामुळं त्यांना बेदम मारहाण खावा लागला आहे, या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं ना ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या.